चिंचवे एमआयटँक धरणाची गळती म्हणजे शेतकऱ्यांवरचा अन्याय. चुकांची किंमत 5 अभियंत्यांचे बळी. चुकीच्या सांडव्याच्या पाण्याने शेती उद्ध्वस्त, तरीही प्रश्न कायम. चिंचवे तालुका देवळा येथील एमआयटँक धरणाचे काम सन 2004 मध्ये पूर्ण झाले. धरण पूर्ण झाल्यानंतर परिसरातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण होते. शेतीला कायमस्वरूपी पाणी मिळेल, दुष्काळावर मात होईल अशी आशा शेतकऱ्यांना वाटत होती. मात्र ही आशा पहिल्याच पावसाळ्यात मातीमोल ठरली. धरण पाण्याने पूर्ण भरताच मोठ्या प्रमाणात गळती सुरू झाली. काही दिवसातच संपूर्ण जलसाठा गळतीमुळे निकामी झाला. या गंभीर प्रकाराची दखल घेत तत्कालीन माजी आमदार शिरीष कोतवाल यांनी विधानसभेत लक्षवेधी मांडून प्रशासनाला जाब विचारला होता. गळती तातडीने रोखण्यात येईल व कायमस्वरूपी उपाययोजना केल्या जातील अशी आश्वासने त्यावेळी देण्यात आली होती. प्रत्यक्षात मात्र गळती दुरुस्तीची कामे अत्यंत चुकीच्या, निष्काळजी आणि बेजबाबदार पद्धतीने करण्यात आल्याचा आरोप आजही होत आहे. या प्रशासनिक हलगर्जीपणाची किंमत प्रशासनाने नव्हे तर 5 अभियंत्यांनी आपल्या जीवाने चुकवली. सन 2013 मध्ये चिंचवे येथे पाझर तलावाच्या नादुरुस्त जलवाहिनीच्या दुरुस्तीसाठी खोदकाम सुरू असताना सुमारे 50 फूट उंचीवरून मातीचा ढिगारा कोसळला. या दुर्घटनेत लघु पाटबंधारे विभागाचे 5 अभियंते मातीखाली दबले गेले आणि त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना संपूर्ण तालुक्यासाठी हादरवणारी ठरली. या भीषण घटनेनंतर प्रशासन हादरले खरे, पण केवळ कामे थांबवून. गळतीचा मूळ प्रश्न मात्र तसाच प्रलंबित ठेवण्यात आला. गळतीबरोबरच धरणाच्या दुरुस्तीच्या काळात सोडण्यात आलेल्या चुकीच्या सांडव्याच्या पाण्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेतीचे मोठे नुकसान झाले. आजही अनेकांच्या शेतजमिनी पूर्णतः निकामी अवस्थेत आहेत. काही शेतकरी तर आजही त्या जमिनी कसू शकलेले नाहीत. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी वेळोवेळी प्रशासनाकडे तक्रारी केल्या, पंचनामे झाले, पाहण्या झाल्या, मात्र प्रत्यक्ष भरपाई किंवा कायमस्वरूपी उपाययोजना कधीच करण्यात आल्या नाहीत. शासनाने केवळ आश्वासनांची खैरात करत शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसली असा संतप्त आरोप बाधित शेतकरी करत आहेत. आजही दरवर्षी पावसाळ्यात धरण पूर्ण क्षमतेने भरते. हे दृश्य पाहून चिंचवे व उमराणे परिसरातील शेतकरी मोठ्या विश्वासाने या धरणाच्या भरोशावर कांद्याची मोठ्या प्रमाणात लागवड करतात. सुरुवातीला पाणी असते, आशा असते आणि मेहनतही असते. मात्र फेब्रुवारी मार्च नंतर गळतीमुळे जलसाठा झपाट्याने कमी होतो. नेमक्याच याच काळात कांदा पिकाला सर्वाधिक पाण्याची गरज असते. धरण उशाला असताना शेत मात्र शेवटच्या टप्प्यात पाण्याविना तहानलेले राहते, अशी तीव्र प्रतिक्रिया शेतकरी व्यक्त करत आहेत. मेहनत शेतकऱ्यांची, नुकसानही त्यांचेच, मात्र जबाबदारी कुणाचीच नाही अशी भावना आता तीव्र होत चालली आहे. 5 अभियंत्यांचे बळी, शेतीचे नुकसान, निकामी जमिनी हे सर्व होऊनही प्रशासनाने या गळती व सांडव्याच्या पाण्याच्या प्रश्नावर आजतागायत कायमस्वरूपी तोडगा काढलेला नाही, हेच कटू वास्तव आहे.
आता चिंचवे एमआयटँक धरणाची गळती व सांडव्याच्या पाण्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. यावेळीही प्रशासनाने दुर्लक्ष केले तर शेतकऱ्यांचा वाढता संताप रस्त्यावर उतरण्याची शक्यता नाकारता येत नाही, असा थेट इशारा शेतकरी व नागरिकांकडून दिला जात आहे. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.